कितलं असा Raviraj Chavhan आणि Mirza Irani, मिर्झा इराण आणि रवी चव्हाण अशी कुस्ती. हीच कुस्ती केतकी निमगावला सुद्धा घेतलेली आहे. असा रवी आणि मिर्झा, भारत विरुद्ध इराण अशी कुस्ती लागते. कसे तब्येत बघा की. पंच म्हणून काम पाहते. आता शेवटची कुस्ती राहिलेली आहे.
या कुस्ती मैदानासाठी सालाबादप्रमाणे ज्यांच्या मार्गदर्शनामुळे या कुस्त्या लावल्या जातात, आदरणीय वस्ताद शिवछत्रपती पुरस्कार विजय गोविंदाच्या पवार, त्याचप्रमाणे महाराष्ट्र केसरी आबी कटके भोसले पैलवान, तसेच महाराष्ट्र केसरी दत्ताभाऊ गायकवाड, महाराष्ट्र केसरी पहिला दत्ताभाऊ, महाराष्ट्र केसरी पैलवान राहुल काळभोर, राष्ट्रीय कुस्ती संकुलचे वस्ताद महेशजी गायकवाड, या सर्व वस्तादांना शंभू महादेव उत्सव समिती व समस्त गावकरी मंडळीच्या वतीने पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो, धन्यवाद मानतो.
हरिओम उठा. या महाराष्ट्राची कुस्ती जिवंत ठेवण्याचं काम गणेश मानगुडे सर असतील, बाबाराजे महाडिक असतील, आतमध्ये येत आहेत. जरा टाळ्या करा सगळेजण यांच्यासाठी. हे घराघरामध्ये कुस्ती पोहोचवण्याचं काम या जुन्या काळातील बाबाराजे महाडिक, जरा हात वरती करो. तलवार पुरानी है लेकिन धार नहीं है, ढल गई जवानी देखो चाल कैसी है. असे बाबाराजे महाडिक, छत्रपती शाहूराजांचा वसा आणि वारसा जपणारे आणि Ganesh Mangude sir social media social मीडियातले हिंद केसरी गणेश मानगुडे सर. हरिओला आता करून आला नाही.
या कुस्ती आखाड्यासाठी दरम्यानच्या काळात ज्यांचं आगमन झाले, भाजपा भाजपा कार्यकारिणीचे सरचिटणीस पांडुरंग तात्या रोडे यांचं या कुस्तीसाठी आखाड्यावर आगमन झाले. शंभू महादेव उत्सव समिती समस्त गावकरी मंडळी फुरसुंगीच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. माननीय वीरेंद्रजी सातव, आपणास विनंती करण्यात येते की टँकर मधलं पाणी थोडं कमी झाले, पैलवानांच्या आंघोळीची सोय होण्यासाठी आपण त्वरित टँकर उपलब्ध करून द्यावा.
आणि बऱ्याच दिवसानंतर या फुरसुंगीच्या आखाड्यामध्ये हलगीचा आणि तुतारीचा आवाज घुमला. त्याचं काम ज्यांनी केलं ते कोल्हापूरचे मारुती मोरे यांचं देखील शंभू महादेव उत्सव समिती आणि समस्त गावकरी मंडळीच्या वतीने आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
वा, पलीकडे हर्षवर्धन कुस्ती करा, पृथ्वीराज कुस्ती करा. रविराजची आणि मिर्झाची कुस्ती चालू झाली. मनोज कारभार त्या कुस्तीला पंचा पलीकडे भोसले असतात पंच आहे. असा कुस्ती मैदान ज्यांनी ज्यांनी कोणी तनानं, कोणी धनानं, कोणी मनानं, कोणी कायानं, कोणी वाचेनं, प्रत्येक जणांना आपापल्या परीने या मैदानासाठी, या श्री शंभू महादेव यात्रेसाठी, या कुस्ती मैदानासाठी सहकार्य केलं. त्याचा श्री शंभू महादेव सगळ्यांचं कल्याण करणार आहे. कारण देवादिदेव महादेव त्याचा जो इमानदारीनं इतबारीनं सेवा करतो त्याचा भविष्यकाळ उज्ज्वलमय करणार आहे. कुस्ती लागलेली आहे रविराजची मिर्झाची. शिस्तीमध्ये मस्ती त्याचं नाव कुस्ती. मातीतील घाम आणि मनातील राम म्हणजे कुस्ती. मातीमध्ये घाम घालल्याशिवाय आणि मनामध्ये राम असल्याशिवाय कुस्ती होत नाही. जगण्याचं तोरण, आयुष्याचं तोरण म्हणजे कुस्ती. जगण्याला कारण असावं लागतं तेव्हा आयुष्याचं तोरण बसत असते. या मातीशी ना आणि अखंड चराचर सृष्टीचा परमात्मा विठ्ठलाची जपमाळ म्हणजे कुस्ती. आईवडिलांचा मान आणि गावाचा स्वाभिमान म्हणजे कुस्ती. जीवनाचा गुलाब आणि बुलेटवरचा रुबाब म्हणजे कुस्ती. जीवनाचा गुलाब ही कुस्तीच करत असते आणि बुलेटवरचा रुबाब हा पैलवानच करत असतो. म्हणून जीवनाचा गुलाब आणि बुलेटवरचा रुबाब म्हणजे कुस्ती. हिम्मत मर्दा तो मरद खुदा, ज्याच्यामध्ये हिंमत असते त्यालाच किंमत असते. असे पैलवान आखाड्यावरती लढताय. रोखीचा व्यवहार इथं खोटं नाटं नाही, पण निकाल उचलण्याचा प्रयत्न दरम्यान कुस्ती करेला.
कुस्तीवर लक्ष द्या, पैलवानाला दुखापत झाली नाही पाहिजे. मध्ये घ्या कुस्ती. आला फुरसुंगीच्या ऐतिहासिक मैदानासाठी आज ज्यांनी नियोजक म्हणून काम केलं ते पैलवान प्रवीण टवरे सर यांचं देखील शंभू महादेव उत्सव कमिटी व समस्त गावकरी मंडळी फुरसुंगीच्या वतीनं सर खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद. मला सुद्धा या मैदानात बोलण्याची संधी मिळाली या श्री शंभू महादेव नगरीमध्ये. मी माझं भाग्य समजतो, फुरसुंगीकरांनी समस्त ग्रामस्थांनी मला बोलण्याची संधी दिलेली आहे. जेवढ्या या मैदानासाठी जेवढं बोलता येईल, जेवढं चांगली माहिती सांगता येईल तेवढं सांगण्याचा मी प्रयत्न करणार. आणि महाराष्ट्राचे नव्हे तर भारत विरुद्ध इराण अशा कुस्त्या आणल्या फुरसुंगीकरांनी. या महाराष्ट्रात नव्हे तर देशात आदर्श घालून दिलेला या फुरसुंगीच्या ग्रामस्थांनी. धन्यवाद.
भरत मस्के वस्ताद आणि मनोज काळभोर पावणे आपण त्या कुस्तीचं नियोजन करायचंय. या कुस्ती आखाड्यासाठी येताना प्रवीण ठवरे सरांचा छोटासा ऍक्सिडेंट झाला होता. महादेवाच्या कृपेने त्यांना काही झालं नाही, पण प्रवीण ठवरे सरांनी आज जे उत्कृष्ट निवेदन केलं त्याबद्दल सर आपले पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद, आभार.
सगळ्यांचा मी आभार आहे. श्री शंभू महादेवाच्या कृपेनं सगळ्या गोष्टीतून बचावलेलो आहे आणि इथं सगळ्यांच्या समोर आज कॉमेंट्री करतोय, ही सगळा महादेवाचा करम आहे. चला, बराच वेळ झाला पृथ्वीराजची आणि हर्षवर्धनची कुस्ती चालू आहे. मगाशी सांगितलं, महाराष्ट्र हा स्वाभिमानी आहे, स्वाभिमानाला जगणारा महाराष्ट्र आहे. अजून कुणापुढे झुकला नाही त्याचं नाव महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवरायांच्या विचारांचा वसा आणि वारसा जपणारा महाराष्ट्र आहे. अन्यायाला तलवार आणि न्यायाला आधार दिला छत्रपती शिवप्रभूंनी. हो, जशी छत्रपती शिवरायांची तलवार तडपली, महाराष्ट्र अस्मिता फडकली, संतांच्या अमृतवाणीला जीवन झाले साकार, म्हणून आपल्या सगळ्यांच्या जीवनाला आकार आलेला आहे. Mirza Irani हा अनुभवी मल्ल आहे. सिकंदर शेखची आणि मिर्झा इराणीची अनेकदा कुस्ती झालेली आहे आणि आता हा रवी चव्हाण त्याच्याबरोबर लढतोय. असा रविराज चव्हाण नौका पैलवान असला तरी त्याच्याबरोबर चांगली लढत होतोय. अजून एकदा टाळ्या करा दोन्ही पैलवानसाठी. आपल्या दोन्ही पैलवान आपलेच आहे. खेळामध्ये आपला फरक नसतो. अवघा रंग एक झाला रंग रंगला श्रीरंग. भगवान परमात्मा या अशा ठिकाणी रंगत असतोय. इथं जात धर्म पंथ भेद काही मानलं जात नाही. मंदिर मस्जिद अलग है, लेकिन दोनों का पत्थर एक है. इथं आपला फरका कोणी नसतोय. ज्याच्याकडे दम कसं आहे, ज्याच्याकडे करंट आणि पार आहे त्याची गोष्ट असते. मानवतेचा धर्म जपला जातो या कुस्ती खेळात. कर्माची पूजा केली जाते या कुस्ती खेळात आणि साधनेला जीवन मानलं जातो.
नाही नाही कुस्ती
काही
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती चाललेली आहे.
शबास.
काय कुस्ती चालू, पैसे फिटले फुरसुंगीला.
पैसे
पंचाचा निर्णय.
पंचाचा निर्णय अंतिम राहील. मध्ये घ्या कुस्ती.
पंचाचा निर्णय. सगळ्यांच्या साक्षीनं.
भरत मस्के वस्ताद आणि कळंबा केसरी मनोज काळभोर, पहिलवान मनोज काळभोर, आपण दोन नंबरच्या कुस्तीचा निर्णय घ्यायचा आहे.
आणि
सोडवण्यात आलेले आहे. पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरात स्वागत करा पैलवान शिवा चव्हाण आणि पैलवान मिर्झा इराणी.
वाह.
वा रे फुरसुंगी. आणि.